नमस्कार, Hindusthan Post मध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. श्रीराम मंदिराच्या निर्मितीनंतर श्रीराम मंदिर तो झाकी है, काशी मथुरा बाकी है ही घोषणा आपण सर्वांनीच ऐकली असेल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही बटेंगे तो कटेंगे ही घोषणा आपण ऐकली आणि या घोषणेनंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्र विधानसभेत मतदान झालं. मात्र एकीकडे हिंदुत्वाचा हा विजय उत्सव साजरा होत असताना दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेशातल्या संभळ येथे जामा मस्जिदीवरती सर्वेक्षण करण्यासाठी गेलेल्या पथकावरती तिथल्या धर्मांधांनी दगडफेक केली, हिंसाचार केला. या हिंसाचारामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर वीस पोलीस हे जखमी झाले. मात्र या सगळ्या घटनाक्रमामध्ये जामा मस्जिदीचा नेमका इतिहास काय आहे, तिथं हिंसाचार का घडला, या हिंसाचारामागची नेमकी कारणं काय, हिंदू पक्षकारांचं म्हणणं काय, या सगळ्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या सगळ्या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होणार आहेत उद्योजक, विचारक, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अतुल नाईक सर.
नमस्कार.
नमस्कार सर, सगळ्यात पहिलं Hindusthan Post मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला माझा एकदम सर्व प्रेक्षक प्रेक्षकांसाठी सर्वात महत्वाचा असा प्रश्न आहे की जामा मस्जिदीचा इतिहास नेमका काय आहे आणि या मस्जिदीच्या जागेवरती पंधराशे सव्वीस पूर्वी हरिहर मंदिर होतं असा दावा हिंदू पक्षकारांनी केलेला आहे. या दाव्याकडे आणि या मस्जिदीच्या इतिहासाकडे आपण कसं पाहता?
नमस्कार. वास्तविक संभल इथं घडलेली घटना जी आहे ती अतिशय गंभीर आहे आणि त्यानिमित्तानं हे सगळे प्रश्न ऐरणीवरती आलेले आहेत. jama masjid हे एक विशिष्ट नाम नसून कॉमन नाऊन आहे, म्हणजे सामान्य नाम आहे. ज्या मशिदीमधून तिथला फतवेकरी, तिथला मुख्य धर्माधिकारी जिथं बसलेला असतो त्याला jama masjid म्हणायचं. असं त्या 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 विभागामध्ये जी मशीद मुख्य असते तिला jama masjid असं म्हणतात. तर jama masjid हे काही निराळी कुठल्या तरी प्रकारची मशीद असते अशातला भाग नाही, पण ज्या मशिदीमध्ये अनेक मशिदींच्या मध्यात असलेली एक महत्वाची किंवा मुख्य मशीद जी असते तिला jama masjid म्हणतात. त्याचं एक वर्गीकरण आहे आणि एक मशीद जी असते जी मुख्य असते तिला jama masjid म्हणतात. निरनिराळ्या ठिकाणी आपल्याकडे दिल्लीला देखील jama masjid आहे, इथं jama masjid आहे. प्रत्येक गावामधल्या चार पाच मशिदींपैकी एक मशीद jama masjid अशी समजली जाते. तिथे त्या विभागाचं नियंत्रण करणारा, फतवे वगैरे काढणारा आणि त्या विभागाची सामाजिकी म्हणजे मुस्लिम सामाजिकी नियंत्रित करणारा कोणीतरी एक धर्मगुरू बसलेला असतो. आता संभलमधली ही jama masjid जी आहे ती वास्तविक संभल हे गा म्हणजे शहर जे आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल, संभल हा मुलायम सिंग साहेबांचा परंपरागत मतदारसंघ आहे, लोकसभेचा देखील आणि त्यापूर्वी विधानसभेचा म्हणजे उत्तर प्रदेश विधानसभेसाठीचा देखील. तर संभलमधून मुलायम सिंग साहेब निवडणुका लढवत असत. आणि या शहराचा इतिहास जर पाहायचं झालं तर हे शहर निश्चितच साडेपाचशे सहाशे वर्षापूर्वीच आहे. आणि इथे सरदार आणि आणि हिंदुत्ववादी लोकांचा देखील तितकाच प्रगल्भ आणि प्रखर इतिहास आहे. हे प्राचीन शहर आहे. आता त्याच्यामध्ये प्रश्न, तुम्ही एकच प्रश्न विचारला पण त्याच्यामध्ये हे तीन भाग आल्यामुळे पहिल्यांदा jama masjid, त्यानंतर संभल आणि त्यानंतर हरिहरेश्वर. बघा, उत्तर भारतामध्ये अशी व्यापक स्थापत्यकला असलेली मंदिरं कमी आहेत दक्षिण भारताच्या तुलनेमध्ये. कमी आहेत म्हणजे नाहीत असं नव्हे, पण कमी आहेत दक्षिण भारताच्या तुलनेमध्ये. दक्षिण भारतामध्ये तरी दर वीस मैलावरती एक अद्भुत वास्तुकला असलेलं सुंदर मशी सुंदर मंदिर निर्माण केलेलं असतं आणि त्याच्यात एक वास्तुकलेचा स्वतःचा एक नमुना देखील प्रस्थापित केलेला असतो. इतकी सुंदर मंदिरं आहेत दक्षिण भारतामध्ये, तशीच ती उत्तर भारतामध्ये होती, संख्येनं थोडीशी कमी असतील वगैरे. तर संभलमध्ये हरिहरेश्वराचं हे एक मंदिर होतं आणि पंधराशे सव्वीस हा काळ कुठला बरं? पंधराशे सव्वीस हा काळ अकबर अकबराची सद्दी संपून त्यांचे चिरंजीव जहांगीर, हे विलासी जहांगीर, सलीम अनारकली को ले आओ, हे वाले जहांगीर तख्तावरती बसण्याचा आणि त्याच्या माग मागचा पुढचा काळ. आता त्या काळापासून एक महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की इस्लामिक स्वराज्य स्थापन करणे आणि एतद्धर्मीय लोकांचा धर्म संपुष्टात आणून त्या जागेवरती इस्लाम प्रस्थापित करणे ही मूळ अवधारणा घेऊन हे जे लोक, हे जे आक्रांत आलेले होते भारतामध्ये, त्या आक्रांतामध्ये आता अनेक वेळा हा प्रश्न ऐरणीवरती येतो. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, ओवेसीनी ऑब्जेक्शन घेतलेलं होतं जेव्हा आदरणीय मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये पहिलं भाषण केलेलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की बाराशे वर्षाच्या पारतंत्र्यानंतर आज आम्हाला पहिल्यांदा हिंदुत्ववादी राज्य स्थापन करण्याची संधी मिळाली वगैरे वगैरे. पण बाराशे वर्षाचं पारतंत्र्य या त्यांच्या अवतरणावरती ओवेसींचं ऑब्जेक्शन. पण या सगळ्या अशा प्रकारच्या घटना ज्या वेळेला उलगडून समोर येतात आणि अशा प्रकारचा इतिहास ज्या वेळेला धुंडावा धुंडाळावा लागतो त्यावेळेला हे आपल्याला मान्य केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही की एतद्धर्मीय म्हणजे इथं असलेल्या हिंदूंच्या धर्माचं समूळ नष्टीकरण करून त्यावरती इस्लाम प्रस्थापित करणे या एका उद्दिष्टानं हे मोगलाई साम्राज्य आणि हे आक्रांता इथे आले आणि ह्यांचा आक्रमणकारी पवित्रा किंवा यांची आक्रमणकारी मानसिकताही यावरतून दिसते. एक मिनिटाकरता तुमचं अजून एका ठिकाणी लक्ष वेधतो, ते हे की चारशे साडेचारशे वर्षांपूर्वी भारताची जनसंख्या किती असेल? भारताचं क्षेत्रफळ आणि जनसंख्या या गोष्टीचा जर मेळ घातला, किती मोकळी जागा, रिकामी जागा उपलब्ध असेल प्रत्येक गावाच्या, प्रत्येक शहराच्या किंवा तात्कालीन शहराच्या किंवा मुख्य सामरिक ठाणं असेल त्या ठिकाणाच्या भोवताली लाखो एकर जागा अवेलेबल असेल ना. पण प्रत्येक मशीद किंवा बहुतेक मशिदी त्या त्या हजारोच्या संख्येने आहेत, वास्तविक आपण त्याचाही उहापोह करू, पण हजारो मशिदी, येस,
हाच हाच प्रश्न होता, हाच पुढचा प्रश्न होता की जामा मस्जिदी व्यतिरिक्त अशी कुठली मंदिरं आहेत किंवा कुठल्या अशा जागा आहेत ज्यावरती मुस्लिम आक्रमकांनी ताबा मिळवला आणि त्यानंतर तिथे मस्जिदी स्थापन झाल्या?
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी तुम्ही तुम्ही धागा पकडून तोच प्रश्न विचारलेला आहे आणि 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 हेच मी सांगत होतो उदाहरणार्थ की अनेक शेकडो एकर किंवा लाखो एकर जागा उपलब्ध असून देखील एक मशीद ज्यावेळी प्रस्थापित करायची आहे, एक मशिदीची स्थापना करायची आहे, त्यावेळेला बुतखाना तोडो और उसके ऊपर रब का घर बनाओ, हे कुराणाच्या आणि हदीसांच्या मशिदीची जिथं असली पाहिजे याची जी याची जी संकल्पना दिलेली आहे त्या संकल्पनेच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. पण जगात सगळीकडे जिथं जिथे इस्लाम नंतर प्रस्थापित झाला, म्हणजे अरबस्तान सोडून ज्या ज्या ठिकाणी इस्लाम स्थलांतर करून तिथल्या लोकांना बाटवून आणि तिथल्या लोकांवरती हिंसा करून मग प्रस्थापित करण्यात आला, त्या प्रत्येक ठिकाणी तद्देशीय लोकांच्या धर्मस्थळांचा विनाश करून मग त्याच्यावरती बांग देण्याकरता मशिदी बनवायच्या आणि मग मोकळा चुन्याची पुताई करून मोकळा हॉल तयार करायचा आणि त्याच्यावरती हे अशा प्रकारचे सगळे अश्लाघ्य कामं करायचे. हे अशा प्रकारचं तंत्रज्ञान हे क्लिअर कट मुसलमानांच्या पाचशे सहाशे वर्षांच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा मुसलमानांचा साम्राज्यवाद बाहेर आला आणि इस्लामिक साम्राज्यवादानं ज्या ज्या वेळेला कोणाकोणाला कब्जा करण्यामध्ये म्हणजे पाऊल पुढे उचललं तेव्हा तेव्हा ही गोष्ट दृश्यमान होते की तद्धर्मीयांच्या श्रद्धास्थळांचा विनाश करणं आणि त्यांच्या श्रद्धा भंगवून मग त्यांना बळजबरीनं इस्लाममध्ये घेणं हा त्यांच्या धार्मिक प्रसाराचा एक भाग आहे. त्यांच्या पुस्तकात लिहिलेली आहे ही गोष्ट.
बरोबर. आत्ताच्या घडीला सर, आत्ता जामा मस्जिदीवरती जो काही तिथे हिंसाचार झाला, हा संपूर्ण हिंसाचाराचा घटनाक्रम काय होता किंवा तिथे जे सर्व सर्वेक्षण करायला पथक गेलं होतं ते एकंदरीत तो घटनाक्रम काय होता, काय सांगाल?
बरोबर आहे. आता आपण कारण कारण ही बाब जी आहे संभलच्या हिंसाचाराच्या घटनाक्रमावरती प्रचंड प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये देखील आलेला आहे, त्याच्यामुळे ढोबळ मानानं आपण घेऊया.
हम्म.
मला हे सांगा, चोवीस तारखेला हिंसाचार झालेला आहे, चोवीस नोव्हेंबरच्या दिवशीचा सकाळचा हा प्रसंग आहे. मग चोवीस नोव्हेंबरच्या दिवशीची सर्वेअर लोकांची तिथं असलेली जी भेट आहे, ते सर्वेअर लोकांची जी व्हिजिट आहे ती दुसरी व्हिजिट आहे.
हम्म.
वास्तविक तेवीस तारखेला सायंकाळी या लोकांची पहिली भेट झाली त्या जागेला आणि त्यानंतर त्या लोकांनी त्या लोकांनी त्या जागेवरती चोवीस तारखेला पुन्हा एकदा भेट द्यायचं ठरवलं. तेवीस तारखेच्या अवलोकनामध्ये या गोष्टीचा सूत्रपात झाला, या गोष्टीची ही गोष्ट ठरवली गेली की चोवीस तारखेला पुनश्च एकदा त्या जागेवरती भेट द्यायला हवी, एखाद दुसरा संदर्भ, एखाद दुसरे फोटोग्राफ, एखाद दुसरं हे घेण्याची, कारण सर्वेअर लोकांच्या वरती बघा आता एक लक्षात घ्या, सर्वेअर आणि पोलीस हा त्या ठिकाणी कितीही पोटतिडकीनं जात असला तरी देखील तो केवळ सरकारी नोकर आणि एक कर्तव्यनिष्ठ व्यक्ती याच नात्यानं जात असतो. तो त्यावेळी हिंदू नसतो, मुसलमान नसतो, ईसाई नसतो, कोणी नसतो. त्याला ते सगळंच्या सगळं कायद्याच्या चौकटीत राहून कशा प्रकारे करता येईल या गोष्टीवरती सगळ्यात पहिल्यांदा त्याचा फोकस असतो आणि त्या फोकसमुळे ही मंडळी दुसरा एखादा संदर्भ किंवा एखादा चुकलेला संदर्भ पुन्हा दुरुस्त करण्याकरता तिथे गेलेली होती. वास्तविक जर उद्या न्यायालयामध्ये या सुधारित संदर्भामुळे मुस्लिम पक्ष जिंकला तर त्यावेळी तिथं चोवीस तारखेला दुसऱ्यांदा गेलेल्या सर्व सर्वेयर्सचे त्यांनी धन्यवाद द्यायला हवे.
हम्म.
बरोबर आहे. पोलिसांचं पुन्हा पथक गेलं, पोलिसांनी सुरक्षिततेमध्ये चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता ते पथक आतमध्ये गेलं. त्यानंतर काही काळ म्हणजे साधारणपणे तासभर, आता प्रत्येक घटनाक्रमाचे मिनिट टू मिनिट कुठल्याच ठिकाणी हे दिलेलं नाहीये. आता ज्यावेळेला एफ आय आरच्या कॉपीज बाहेर येतील त्यावेळेला मिनिट टू मिनिट त्यांनी दिलेल्या फिर्यादींनी आणि त्याच्यानंतर रिस्पॉन्डंट्सनी दिलेल्या या गोष्टीवरती अभ्यास करूया आपण. पण साधारणपणे साठ एक मिनिटाचा सर्वेचा काम सर्वेचं काम त्याच्यामध्ये पूर्ण पार पडलं. साठ एक मिनिटापर्यंत जी तुरळक गर्दी बाहेर होती ती पोलिसांनी व्यवस्थितपणे मॅनेज केलेली होती आणि सुरक्षित अंतरावरती होते ते लोक. त्यानंतर मशिदीच्या आतमधून पाण्याचा एक ओहोळ बाहेर आला. पाण्याचा ओहोळ बाहेर आल्यानंतर बाहेरच्या लोकांमध्ये असलेल्या बेचैनीमध्ये त्या लोकांनी आरडाओरड करायला सुरुवात केली की ये वजूखाना खाली कर रहे हैं. मला सांगा, वजूखान्यामधून पाणी काढणं ही कुठल्या धर्मामध्ये अपवित्र किंवा अश्लाघ्य गोष्ट आहे? वजूखाना रिकामा करून पाहिला तर त्या त्रास काय आहे? त्याच्या मागचा इतिहास आणि त्याच्या मागची कारणं मी सांगतो आणि व्यवस्थित कारणं ती पण सांगतो. वजूखाना या वस्तूचं काय महत्व आहे ते तुम्हाला सांगतो, पण बहरहाल आपण हा घटनाक्रम पहिल्यांदा पाहूया. या घटनाक्रमानुसार पाण्याचा ओघळ बाहेर आल्या आल्या सगळ्या लोकांनी हाकाटी पिटवायला सुरुवात केली की वजूखाना खाली करणे. वजूखान्यावरती खाली करून त्याचा सर्वे होतो हे दिसल्या दिसल्या सगळ्या लोकांच्या मध्ये बेचैनी झाली आणि त्याच्यानंतर तिथे चक्रे इतकी गतीनं फिरली की तिसाव्या मिनिटाला तिथे काही हजार लोकांचा जमाव होता आणि त्या जमावाच्या कडं लाठ्या काठ्या आणि देशी कट्टे होते. मला सांगा, हे पूर्वनियोजित असायला नको आहे असं मानायला काय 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 गैरवाजवी आहे?
जर लोक हातामध्ये देशी कट्टा घेऊन पळतायत, हातात लाठ्या काठ्या घेऊन येत आहेत आणि तीन ट्रक दगड नंतर दगडफेक झाल्यावरती तिथं विखुरलेले दिसले समाज माध्यमांमध्ये आणि आणि प्रसार माध्यमांमध्ये सगळीकडं, आणि अगदी चोरून चोरून सुद्धा युट्यूब लोकांनी, युट्यूबर्सनी आपल्या जीवावर उदार होऊन खरं म्हणजे प्रसार माध्यमांमध्ये व्हिडिओज टाकलेले आहेत. थोडेसे अडगळीत पडलेले आहेत, वळचणीत आहेत, हुडकून पाहिले तर दिसेल. मी आता पाहिलं त्या रिपोर्टनुसार तीन ट्रक दगड.
हम्म.
मला सांगा, तीन ट्रक दगड एका छतावरती, इमारतीच्या एका छतावरती ट्रकभर दगड घेऊन जायला काही अर्धा तास पंधरा वीस मिनिट पुरतात का? हे लोक जिथे जिथे मशीद असते त्या मशिदीच्या भोवताली एक सिक्युरिटी किंवा एक डिफेन्स ऑफेन्स मेकॅनिझम तयार करतात आणि त्याच्या भोवताली असलेल्या प्रत्येक प्रत्येक इमारतीच्या विदाऊट एक्सेप्शन प्रत्येक इमारतीच्या छतावरती काही ना काहीतरी प्रमाणामध्ये दगड, विटकरी हे फेकण्याकरता असतं. अनेक वेळा दिल्लीच्या हिंसाचारामध्ये आपण तर पाहिलं की त्या काय त्याचं नाव अमीनुद्दीन किंवा काय त पासून नाव असलेला तो होता, तर त्याच्या इमारतीवरती दोन सळया या पॅरापेट वॉलमध्ये फिक्स केलेल्या आणि त्याला गिलोरी सारखं वापरतायत आणि मोठमोठाली दगड त्या गिलोरीला बांधून शेकडो मीटर पर्यंत जातील अशा प्रकारे ते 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 वरतून फेकले जात आहेत.
बरोबर. हम्म.
या प्रकारची तयारी या लोकांची ही एक त्यांच्या तंत्रज्ञानाचा भाग आहे. मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा
बरोबर. आता हम्म.
जी जी
आता सर मुस्लिम पक्षकारांनी असं सांगितलंय की प्रार्थना स्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव नुसार इथे सर्वेक्षण होऊ शकत नाही, हा, आणि त्यामुळे त्यांनी सर्वेक्षणाला विरोध केलेला आहे. तर हा कायदा नेमका काय सांगतो?
बघा, सर्वेक्षण होऊ शकत नाही आणि एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा जर लागू करायचा असला त्याच्यामध्ये कायद्याचाही उहापोह करूयात. बरं झालं तुमचा प्रश्न आला.
हम्म.
एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार काय म्हटलं गेलेलं आहे की जी यथास्थिती त्या तारखेपर्यंत जी स्थिती आहे तो स्टेटस को मेंटेन केला पाहिजे असं त्या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. बरोबर आहे. आणि त्याच्यामधून देखील काशी, मथुरा आणि अयोध्या या तीन तीन स्थानांचा वगळण्यात आलेली आहेत ती तीन स्थानं. आता यथास्थिती निर्माण असली झालेली जी यथास्थिती आहे, मग तुम्ही त्याच्यावरती जर बोलायचं तर नोटीस आली त्यावेळेला त्याच्यावरती जायला काय हरकत आहे? मला सांगा, मुस्लिम पक्षकारांना ज्या वेळेला नोटीस बजावली तेवीस तारखेच्या सर्वेच्या अगोदर मुस्लिम पक्षकाराला नोटीस मिळाल्याची त्याची सही असलेला दस्तावेज हिंदू पक्षकारांनी दाखल केलाय ना,
हम्म.
केलाय ना? अशा स्थितीमध्ये जर तुम्हाला एकोणीसशे एक्क्याण्णवच्या धार्मिक स्थळांच्या कायद्याचं जर हे करायचं असेल तर तुम्ही त्याच त्याच कोर्टामध्ये जिल्हा न्यायाधीशांच्या समोर सरळ सरळ आपली एक आपली एक प्ली रिटर्न मध्ये द्यायची. एक पान दोन पान खरडायला किंवा एवढा एक पॉइंट एवढा एक मुद्दा लिहायला कितीचा वेळ लागणार होता? या सगळ्या गोष्टी कुभांड आहेत. मी तुम्हाला सांगतो, जर एकोणीसशे एक्क्याण्णवची यथास्थिती ठेवायची असेल, जर तिथे कुठल्याही प्रकारच्या हिंसाचाराचं वाव नसेल आणि जर कायद्यानं लढाई लढायची असेल तर मग काय लेकरांना गोट्या खेळायसाठी ट्रकभर दगड वरती नेऊन ठेवलेले होते काय? हा सगळा हा सगळा दुटप्पीपणा आहे, हा सगळा दुटप्पीपणा आहे. या सगळ्या गोष्टीवरती एक राष्ट्रीय मंथन केलं पाहिजे. मी नेहमी हे सांगत राहतोय, मी सदैव हे सांगतोय की देशामध्ये
सर हम्म.
पंचवीस तीस कोटी मुसलमान आहेत, बरोबर आहे. पंचवीस तीस कोटी मुसलमानांपैकी तीस टक्के जरी आपण समजलं कट्टर आहेत आणि सत्तर टक्के मुसलमान हे असल्या प्रकारच्या कुठल्याही अश्लाघ्य भानगडीत पडत नाहीत, तरी देखील मी एक उदाहरण नेहमी देत असतो की रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला शंभर लोक उभे आहेत, त्याच्यामध्ये एक अतिशय सज्जन सच्चरित्र मनुष्य आहे आणि तो मला हात पसरून भेटीसाठी बोलावतोय, मी त्याच्याकडे जातोय. त्या शंभराच्या जमावामधले तीस लोक तुफान दगडफेक करतायत, मी तिथपर्यंत पोहोचणारच नाहीये, कशाही परिस्थितीत पोहोचू शकत नाही जोपर्यंत त्या माणसानं म्हणजे बोलावणाऱ्या माणसानं त्याच्या बाजूला उभारलेल्या लोकांना दगडफेक करण्यापासून थांबवलं नाही तर तो त्या समाजाच्या प्रवाहामध्ये मिसळला जाऊ शकत नाही. आणि चांगल्या मुसलमान,
सर आता हम्म. आता सर राहुल गांधींनी एक त्या हिंसाचारानंतर ट्विट केलं की या संपूर्ण हिंसाचाराला भाजप जबाबदार आहे आणि हे जातीयवाद आणि द्वेष सोडून आता भारताने एकत्र आलं पाहिजे, त्याच पद्धतीनं संविधानाच्या मार्गाने आपण पुढे गेलं पाहिजे, असं एक ट्विट त्यांनी केलं आणि या संपूर्ण हिंसाचाराला भाजप जबाबदार आहे असं सांगितलं.
सॉरी,
याकडे आपण कसं बघता?
अरे वा, म्हणजे राहुल बाबांना शेवटी मोदीजींना गुरु मानलं की काय? चटदिशी कोणीतरी पत्रकार पाठवून गळ्यात गंडा बिंडा बांधलाय का ते बघून घ्या बरं मोदीजींच्या गुरु गुरुपणाचा, चेलेगिरीचा. आता मोदी ज्या वेळेला एका बाजूने म्हणतात एक रहेंगे तो सेफ रहेंगे, तर त्याला विरोध करायचा. ज्यावेळी योगीजी म्हणतात बटेंगे तो कटेंगे, तर त्याला विरोध करायचा आणि त्याच्यानंतर स्वतः मात्र ट्विट करायचं, देखिए हम सबको एक रहना चाहिए और संविधान के रास्ते से जाना चाहिए. संविधानाच्या नाही तर काय अराजकाच्या रस्त्यानं चाललाय भारत? संविधान हे आजपर्यंत पावणे दोनशे वेळा बदललं गेलेलं आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती केली गेलेली आहे. आज देखील दुरुस्तींचा वाव आहे. अहो, संविधानाच्याच नव्हे, गैरसंविधानिक किंवा संविधानाबाहेरच्या गोष्टींना देखील आपण डोक्यावरती घेऊन चाललेलो आहेत. काल परवाचं आदरणीय मोदी साहेबांचं हे हे विधान आहे की वक्फ कायदा काही संविधानाचा पार्ट नाही आहे.
<coughs> वक्फ बोर्ड हा संवैधानिक नाही आहे, संविधानामध्ये त्याची काही तरतूद केलेली नाही आहे, पण तरी देखील वक्फ बोर्ड अस्तित्वात आहे ना.
हम्म.
घरदारं घेऊन बसलेले गोरगरीब लोक देखील त्याच्यामुळे आज चिंतेत आहेत ना की वक्फ बोर्डानं जर समजा त्याच्यावरती रुमाल टाकला तर आज आपली आपली इस्टेट गेली.
बरोबर.
कुठं अमिताभ बच्चनचा बंगलाच आहे म्हणे, कुठं संसद भवनच आहे म्हणे. हा हा अनिर्बंध असलेला हातामध्ये दंडुका घेऊन दंदन दंदन रस्त्यावरतून पळत सुटलेला धटिंगण वक्फ बोर्ड नावाचा, त्याला देखील आपण भीक घालतोय, त्याला देखील नाही नाही ठीक करा, नाही नाही ठीक करा. आता काय तर म्हणे बहात्तर वर्षापूर्वीच्या नोंदी करायच्या आणि हे करायचं. आजच अजून त्याचा अभ्यास झालेला नाही आहे, पण उत्तर प्रदेशानं वक्फ कायद्यामधल्या दुरुस्तीला मंजुरी दिलेली आहे.
हम्म. सर
त्यामध्ये देखील एकोणीसशे सत्तेचाळीसचा आधार त्यामध्ये देखील एकोणीसशे सत्तेचाळीसचा आधार गृहीत धरण्यात आलेला आहे. तुम्ही मला सांगा, या सगळ्या वक्फ बोर्डाच्या असलेल्या जमिनी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर कब्जा केलेल्या आहेत, बळकावलेल्या आहेत, लोकांच्याकडून पर्सिक्युशन करून घेतलेल्या आहेत की नाही? बरं, दुसरी फार महत्वाची गोष्ट सुप्रीम सर, मला सांगा, लाखो एकर जमीन बाजूला उपलब्ध असताना त्यांच्या पुस्तकामध्ये जमीन कोणती निवडावी, कशा ठिकाणावरती मशीद असावी, या सगळ्या गोष्टींचं एक डिटेलिंग केलेलं असताना आणि त्यांच्या दिलेल्या निकषांवरती मंदिराची जमीन पूर्णपणे अयोग्य ठरत असताना सुद्धा आज मितीला आपण बघतो हजारो, साधारण साठ हजार धर्मस्थळांवरती, हिंदूंच्या धर्मस्थळाच्या वरती मशिदी स्थापन केलेल्या आहेत असं दिसतं.
हम्म.
तर याचा याचा पुरातत्वीय मागोवा आणि त्यानंतर त्या त्या धर्मियांचं श्रद्धास्थान त्यांना जर दिलं गेलं, म्हणजे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वेषाम मुस्लिम लोकांनी ही गोष्ट स्वीकार केली पाहिजे की त्यांच्या अवधारणा, त्यांनी दिलेल्या ज्या धारणा आहेत आणि त्यांनी दिलेल्या ज्या म्हणजे त्या धर्मानं धारण केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या एतद्देशीय नाही आहेत, त्या कुठल्या तरी अरबस्तानी जीवनशैलीमधून निर्माण झालेल्या आहेत.
बरोबर.
त्या धर्माला जर आपल्याला स्वीकार करायचा असलं, त्या धर्माला जर आपल्याला आपली प्रार्थना पद्धती त्या धर्माच्या अनुरूप जर हाकायची असेल किंवा त्यानुसार जर चालवायची असेल तर त्या लोकांनी देखील एतद्धर्मीय जीवन पद्धती, एतद्देशीय जीवन पद्धती अवलंबून, कारण चार पिढ्यांपूर्वी हे सगळेच हिंदू पण होते ना, नव्हे का?
बरोबर. सर, एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो आहे की एकीकडे राहुल गांधींनी ट्विट केलं, त्यांनी टीका केली भाजपवरती, तर दुसऱ्या बाजूला समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव यांनी सुद्धा टीका केली, त्यांनी सुद्धा भाजपला या संपूर्ण हिंसाचारामागे जबाबदार असल्याचं सांगितलं.
जी.
मात्र सपाचेच खासदार आणि सपाचेच एक आमदार आणि त्यांचा मुलगा याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. तर खऱ्या अर्थानं दोन हजार सव्वीस ला होणाऱ्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीसाठी निवडणुकी संदर्भात या संपूर्ण हिंसाचाराला काही राजकीय रंग दिला जातोय का? काय वाटतंय आपल्याला?
बिलकुल बिलकुल. पहिल्या भागाचं उत्तर तुम्ही प्रश्नामध्येच दिलं, कारण कारण अखिलेश यादव साहेब कोणत्या तोंडाने या गोष्टी सांगतायत हे हे अगदी मनोरंजक आहे, तुम्हाला सांगतो. त्याचं कारण असं की इथे समाजवादी पार्टीच्या एका ऑफिस बेअरर आणि त्यांच्या चिरंजीवांच्या वरती आरोपी म्हणून त्यांचा समावेश केला जातोय संभलच्या प्रकरणामध्ये. आणि हे म्हणतायत, अखिलेश यादव साहेब म्हणतायत की अरे रे रे हे तरी भाजपानं केलं, भाजपानं केलं. मला हे सांगा, आता दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीकरता डेफिनेटली या सगळ्या घटना या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीचं भांडवल असणार आहेत. या सगळ्या घटना या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये बोलल्या, चघळल्या आणि उगाळल्या जाणार आहेत, यात कसल्याच प्रकारचा वाद नाही आहे. या सगळ्या घटनांच्या प्रभावामुळे काहीतरी अंशी काहीतरी पर्सेंटेज मतदान हे प्रभावित होणार आहे, यातही कसला वाद नाही आहे. परंतु मला हे सांगा, या कुठल्या तरी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याच्या आधारानं जर हे करायचं असेल तर त्या कायद्याचं देखील पुन्हा एकदा पुनरावलोकन केलं गेलं पाहिजे. हा एक भाग झाला. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे दोन हजार सव्वीसच्या अगोदर अशा प्रकारच्या कायदेशीर प्रलंबित असलेल्या प्रकरणांवरती मग न्यायालयांनी संविधान संज्ञान घेऊन त्याच्यावरती कारवाई करायची नाही असं का तुमचं म्हणणं आहे? आधीच न्यायपालिकेमध्ये दिरंगाई आहे असं आपण म्हणतो, त्याच्याबद्दलची ओरड निराळीच आहे, तो एक विषयच निराळा आहे. परंतु तरी देखील हिंदू एक होऊ शकतो आणि बटेंगे तो सचमुच कटेंगे ही गोष्ट हिंदून मान्य केलेली आहे आणि त्यामुळं या प्रकरणांमध्ये अशा प्रकारचे प्रसंग यायला लागलेले आहेत.
बरोबर
मला या गोष्टीचं बिलकुल आश्चर्य होणार नाही जर अशा प्रकारचे अजून प्रसंग समोर आले. एक मात्र गोष्ट म्हणावीशी वाटते, त्याचं कारण असं की एका एका मोठ्या सिनियर तीन स्टार लावलेल्या सिनियर पोलीस अधिकाऱ्याच्या पायाला गोळी चाटून गेली. मला सांगा, ती गोळी एखाद इंच इकडे तिकडे जर लागली असती तर तो जन्माचा जायबंदी झाला असता, जन्मभराचा जायबंदी झाला असता. तर एवढा मोठा प्रशिक्षित, त्याच्यावरती प्रशिक्षणावरती खर्च केला आहे, त्याला दहा वीस वर्षपर्यंत म्हणजे तो तितक्या पदापर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे दहा वीस वर्ष सरकारनं त्याला पगार देऊन त्याची अवधारणा परिष्कृत झालेली आहे. अशा सिनियर पोलीस अधिकाऱ्याला ती गोळी लागली, म्हणजे लागली नाही तर चाटून गेली, त्याचे छोटासा जखम झाली, देशी कट्ट्यातून निघालेली गोळी. पोलीस लोकांनी अशा प्रकारचा प्रसंग येईल त्यावेळेला एक प्री व्हिजिट सर्वे केला पाहिजे.
बरोबर
आणि आता तर तंत्रज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे की सरळ सरळ चार ड्रोन पाठवायचे आणि त्याच्यानंतर हे सगळं पाहून घ्यायचं. ड्रोननी सगळ्या छतावरती दिसतं, ज्या ज्या लोकांच्या छतावरती हे दिलेलं आहे त्यांची घरं सील करायची किंवा तुम्ही दोन तासाकरता जाऊ नका, जाऊन आल्यानंतर मग ते प्रसंग संपल्यानंतर तुमच्या घरावरचे जे काय असतील ती दगड धोंडे विटकरी हलवून टाका, अन्यथा तुमच्यावर कुठल्या तरी प्रकारची प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. मी तुम्हाला अगदी बॉन्ड पेपरवरती लिहून देऊ शकतो सर ही गोष्ट की प्रत्येक मशिदीच्या भोवतालच्या घराच्या छतांवरती ट्रक ट्रक लोड हे व्यवस्थित नेऊन रचलेले धोंडे दिसतील.
बरोबर बरोबर. धन्यवाद सर, आपण या एकंदरीत चर्चेमध्ये सहभागी झालात. मुळात जामा मस्जिदीत झालेला हिंसाचार आणि या हिंसाचारानंतर झालेले आरोप प्रत्यारोप पाहता या संपूर्ण प्रकरणाला एकीकडे महाराष्ट्र विधानसभेनंतर निवडणुकीच्या निकालानंतर हिंदुत्ववादी विजय उत्सव साजरा करत असताना दुसऱ्या बाजूला कुठेतरी हा हिंसाचार घडत असताना पूर्ण राजकीय रंग कुणीही देऊ नये, हाच आपला या संपूर्ण व्हिडिओचा उद्देश होता. तो उद्देश सफल होईल असं मला वाटतंय. धन्यवाद.